पाहूयात पुढील बातमी. वाशिम जिल्ह्यातील मेडशीच्या शाळेतील विद्यार्थिनींची निवड राज्यस्तरावर झालेली आहे, तर सांगलीमध्ये राज्यस्तरीय विज्ञान प्रदर्शन होणार आहे. वाशिम जिल्ह्यातील मेडशी येथील श्री नागनाथ माध्यमिक विद्यालयाच्या दोन विद्यार्थिनींनी बनवलेल्या यांत्रिक ऊर्जेपासून बहुविध उपनिर्मिती यंत्राची विज्ञान प्रदर्शनी स्पर्धेत राज्यस्तरावर निवड करण्यात आली आहे. लवकरच सांगली येथे आयोजित विज्ञान प्रदर्शनात सदर यंत्र ठेवणार असल्याची माहिती शाळेचे मुख्याध्यापक यशवंत खंडागळे यांनी दिली. येथील श्री नागनाथ माध्यमिक विद्यालयातील दहावी वर्गाच्या विद्यार्थिनी कुमारी मयुरी संतोष वर्मा आणि कुमारी कविता छोगालाल परियाल यांनी बनवलेल्या यांत्रिक यंत्राची मालेगाव तालुक्यातील पांगरी नवघरे येथे दिनांक सव्वीस डिसेंबरला आयोजित केलेल्या तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शन स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक पटकावला होता.
त्यांच्या असं लक्षात आलं की असं जे यंत्र आहे, हे यंत्र खरोखरच भारतासारख्या कृषीप्रधान देशामध्ये जर तयार झालं, याला जर शासनाकडून मान्यता मिळाली आणि एखाद्या वै वैज्ञानिकाने अशा प्रकारचं चांगल्या स्थितीत मॉडेल बनवलं तर देश हा पुढे जाईल. म्हणून आमचा या मॉडेलचा नंबर आणि या नागनाथ विद्यालयाचं नाव राज्यस्तरावर पाठवण्यात आलं आणि राज्यस्तराची तारीख आमच्याकडे आलेली नाही अजून, परंतु ठिकाण मात्र निश्चित आहे, ते आहे सांगली.
एस बी एन मराठीसाठी विनोद तायडे, वाशिम.